नमस्कार. तळा विकास आघाडीकडून आम्ही विराज वसंत टिळक आणि रामदास तळकर आम्ही दोघं पुन्हा एकदा जनतेच्या समोर आलेलो आहोत.
रामदास
तालुक्याचे असंख्य प्रश्न होते, छोटे मोठे प्रश्न, ते स्थानिक कार्यकर्त्यांना आणि यांना ज्यांचं काम आहे त्यांना ते दिसत नव्हते, पण कोणीतरी काहीतरी करायला पाहिजे. आणि ज्या काही उणीवा आहेत कार्यालयाच्या, सरकारी शासकीय कार्यालयाच्या, त्यांच्यावरती कोणीतरी लक्ष केंद्रित करून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आम्ही तळा तालुका विकास आघाडी स्थापन केली आणि आम्हाला चांगलं यश पण आलं. नागरिकांनी पण चांगलं उत्स्फूर्त भरभरून साथ दिलेली आहे.
भरभरून साथ दिली.
आणि अदृश्य हात जे नागरिक आहेत की काही लोक आमच्यासमोर येऊ शकत नाही, आमच्या बरोबरीने येऊ शकत नाहीत, पण ते पण आमच्यासोबत असल्याकारणाने आम्हाला पण तेवढीच ताकद मिळाली की आपण आणखीन काही पुढे करू शकतो का.
तसेच पर कर्म सरकारी कर्मचाऱ्यांनी पण आम्हाला चांगली
शासकीय कर्मचाऱ्यांनी पण, म्हणजे पोलीस ठाणे असेल, गवई साहेब आहेत, पी एस गवई साहेब किंवा तहसीलदारांच्या मॅडम आहेत आपल्या, त्यांनी पण आम्हाला वेळोवेळी चांगलं सहकार्य केलं.
तहसील असेल,
कारण काही जनतेच्या सेवेसाठीच चाललं, याच्यातनं कोणाचाही आर्थिक लाभ किंवा आर्थिक कुठलंही ध्येय नाही की याच्यातनं काही पुढे चांगलं आमच्यासाठी काही घडेल चांगलं आर्थिक, तसा काही याच्यातनं हेतू नव्हता. हे निपक्ष आणि कुठल्याही अर्थ ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारे पैसा अडक्याचा विषय नव्हता याच्यामध्ये. हे फक्त लोकांच्या कल्याणासाठी जी कामं आम्ही करतोय. तर आपण एक पत्र दिलं होतं ह्याच्या आधी शासकीय रुग्णालयाचं तुम्हाला सांगतो. रुग्णालय तर सुरू झालंच, आम्हाला त्याचं काही श्रेय नको, पण ते सुरुवातीला फक्त पाच वाजेपर्यंत सुरू होतं. ते आता चोवीस तासापासून म्हणजे एका परवापासून ह्या म्हणजे शनिवार सो कालच्या रविवारपासून ते पूर्णपणे चोवीस तास सुरू करण्यात आलेलं आहे. ही एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे एक दुसरा मुद्दा होता भूमी अभिलेख कार्यालयाचा. तो भूमी अभिलेख कार्यालयाचा असा मुद्दा होता की तिथली मशिनरी सगळी बंद होती, मागे आम्ही तुम्हाला सांगितलं. आणि नकाशा आणायला किंवा गटस्कीम आणायला आपल्याला माणगाव किंवा इंदापूर अशा ठिकाणी जायला लागत होतं.
माणगावला जावं लागतं.
तर त्यांनी आपल्याला पहाटे चार वाजता पत्र दिलं, जेव्हा आपण आंदोलन करणार होतो ते हार आणि हे काही नारळ बिरळ वाहून त्याचं आपण मृत घोषित करून त्यांना आपण त्यांना हार घालून त्यांची पूजा करणार होतो. तर ते करण्याची वेळ नाही आली. त्यांनी त्याच दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी पहाटे चार वाजता आपल्याला ते पत्र लेखी दिलेलं आहे की ह्या तीस तारखेपर्यंत आपण त्या सगळ्या मशिनरी होत्या तशा पूर्ववत सुरळीत करू, चालू करू. एक तारखेपासून ही वेळ येणार नाही की तुम्हाला कुठे बाहेर जाण्याची गरज लागणार नाही झेरॉक्ससाठी.
त्यातले एक मशीन चालू केलेले आहे.
म्हणजे एक एक मशीन त्यांनी आता प्रायोगिक तत्वावरती ताबडतोब सुरू केलेली आहे झेरॉक्स मशीन. बाकीचे जे प्रिंटर आहेत ते ह्या तीस तारखेच्या आत ते चालू करणार आहेत. दुसरा मुद्दा होता आपला महावित महावितरण कार्यालयाचा जो आपण मुद्दा बोललेलो होतो, एक इनकमर पाहिजे होता, नादुरुस्त असलेले मीटर महावितरण कंपनीकडनं मिळत नव्हते. ते मीटरसुद्धा त्यांनी आम्हाला मागे एकदा पत्र दिलं. ते पत्र दिलेलं आपल्याला त्यांनी अठरा सप्टेंबर रोजी दिलेलं होतं. पण ते अठरा सप्टेंबरला जे पत्र दिलेलं ते आपल्याला मान्य नव्हतं, कारण का त्याच्यावरती अशा ठराविक कालावधी दिला नव्हता की तुमच्यासाठी तालुक्यासाठी इनकमर कधीपर्यंत आम्ही पूर्ण करू, महावितरणाचे नादुरुस्त मीटर जे आहेत ते किती देऊ, फक्त आम्ही देऊ करू आणि वरती कळवलंय, वरिष्ठांना कळवलंय, असं ते पत्र दिलं होतं आपल्याला.
कळवलं, उडवाउडवीची उत्तरं दिली.
म्हणजे त्या पत्रामध्ये काय असं तथ्य नव्हतं की ते पत्र आपल्याला काही उपयोगी पडणार नव्हतं आणि ते काय फायद्याचं नव्हतं पत्र. म्हणून आम्ही तो आंदोलनाची तारीख आम्ही बदलली नाही. आज आम्ही ते आंदोलन करणार होतो, कारण का त्या पत्राच्या अनुषंगाने आम्हाला त्यातनं त्या पत्रातलं काही असं घडेल असं काही वाटत नव्हतं, म्हणजे त्या पत्राला काही व्हॅल्यू नव्हती. तर आज त्यांनी आपल्याला एक पत्र परत दिलेलं आहे आणि त्याच्यावरती पूर्णपणे त्यांनी संपूर्ण माहिती जी आपल्याला जशी माहिती हवी होती नागरिकांना, जे प्रश्न विचारले त्यांची जी माहिती संपूर्ण जी पाहिजे होती मुद्देसूद, तशी माहिती त्यांनी आपल्याला पत्राद्वारे आज लेखी कळवलेलं आहे. त्यातला एक पहिला मुद्दा आहे की अतिरिक्त शाखा कार्यालय मंजूर होईपर्यंत अतिरिक्त दोन तांत्रिक कर्मचारी हजर झाले आहेत आजपासून नवीन, म्हणजे जे बारा वायरमन होते, कर्मचारी होते बारा, जे लाईन स्टाफ होता तो कमी पडायचा, तर सध्या तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी कायमस्वरूपी दोन कर्मचारी तळा तालुक्यासाठी एक्स्ट्रा वाढवलेले आहेत.
नवीन दोन
परत साले इथून जे इन्कमरचं काम अपूर्ण होतं, म्हणजे दहा बारा वर्षाले असतील साले इथनं आपल्याकडे एक इन्कमर म्हणजे तळा तालुक्यासाठी आता एकच लाईन आहे पावऱ्याची, ती पण काल तुम्ही बघितली ब्रेकडाऊन होती दोन तास, तर फॉल्ट त्यांना शोधेपर्यंत दोन तास गेले. जर का एक आणखीन एक इन्कमर असता तर तो चालू झा चालू झाला असता आणि इकडचा त्यांनी फॉल्ट काढला असता, म्हणजे अशी पद्धत असते. पण तळ्यासाठी परिस्थिती तालुक्याची तुम्ही बघितलीत प्रत्येक बाबतीत, तर त्या त्याच नियमाप्रमाणे हा पण नियम त्याला लागू झालेला होता. एकच इन्कमर होता आणि त्याच इन्कमरच्या सहाय्याने तळा तालुका पूर्ण चालत होता. तर आता त्यांनी सहा महिन्यामध्ये साले इथून जी आपली लाईन अर्धवट स्थितीत आलेली आहे, काहीमध्ये थोडंसं काम बाकी आहे, तर सहा महिन्याच्यात ते काम पूर्ण करणार आहेत. सहा महिन्याच्या आतमध्ये आपल्याला एक नवीन इन्कमर तळा तालुक्यासाठी देणार आहे असं त्यांनी लेखी आपल्याला दिलेलं आहे.
तसेच
परत चा जे नादुरुस्त मीटर आहेत, आता अडीच हजार नादुरुस्त मीटर आहेत, त्यांचाच आकडा येतो की अडीच हजार मीटर नादुरुस्त आहेत आणि ते बाहेरून विकत घ्यायला लागतात ग्राहकांना. दोन हजार रुपयाला अडीच हजार रुपये असा खर्च येतो प्रत्येक लाईटच्या मीटरसाठी. तर ते महावितरण कंपनीकडनं दर महिन्याला चाळीस ते पन्नास मीटर मिळणार आहेत रिप्लेसमेंटमध्ये.
मीटर
म्हणजे जे फॉल्टी मीटर आहेत ते तुम्हाला चाळीस ते पन्नास मीटर ग्राहकांना दर महिन्याला मिळणार आहेत, जोपर्यंत हा अडीच हजाराचा आकडा पूर्ण होत नाही तोपर्यंत.
कुणाचे बंद असतील मीटर तर त्याने महावितरण कंपनीला कळवावं, आपले बंद मीटर चालू स्थितीत असणारे मीटर घेऊन जावं.
हां, तर त्या ज्यांचे आता आमच्या मार्फत आम्ही असं आवाहन करतोय की ज्यांचे कोणाचे मीटर नादुरुस्त आहेत आणि तुम्ही अर्ज केलेला असेल ह्याच्या आधी की नादुरुस्त मीटर आहे आणि तुम्ही जर का बाहेरून विकत मीटर घेतलेलं नसेल आत्तापर्यंत, तर तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधा आणि पन पन्नास मीटर चाळीस मीटर तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहेत, ते तुम्ही तिथनं रिप्लेसमेंटमध्ये हां घेऊन जा.
पन्नास मीटर आलेले आहेत मिळणार घेऊन.
की तुम्हाला दुकानातनं मीटर आणि टेस्टिंगसाठी कुठे कोलाड बिलाडला घेऊन जायची गरज लागणार नाही.
हा एक तळा तालुका विकास आघाडीने मोठं काम केलेलं आहे. म्हणजे माणगाव त्याला जेव्हा मीटर तुम्ही विकत घेता तेव्हा तुम्हाला कोलाडला जायला लागायचं टेस्टिंगसाठी, तर ते आता तळा तालुका विकास आघाडीकडनं या प्रश्नाला पण आपण पूर्णविराम दिलेला आहे महावितरणच्या, की मीटरसुद्धा आपल्याला मिळणार आहे.
बरोबर,
परत कायमस्वरूपी शाखा अभियंता आपण मागणी केलेली तळा तालुक्यासाठी. सहाय्यक अभियंता जो आहे तो हजर होईपर्यंत उपविभागीय कार्यालय येथून श्री किसन श्री विकास जगताप यांना अतिरिक्त कार्यभार दिलेला आहे आणि ते कायमस्वरूपीच आहेत. म्हणजे ते आता इथनं हा जे पद रिकामं होतं ते पण पद त्यांनी भरलेलं आहे.
ते भरलेलं आहे,
आणि त्यांनी आपल्याला विनंती केली की जे काही आपण आज आंदोलन करणार होतो, म्हणजे आपण तिथे जाऊन तिरडी तिरडी म्हणून काढून आपण ते तिथे सगळे सोपस्कार करणार होतो अंत्ययात्रा काढून, तर ते काय तुम्ही करू नका.
करणार
तर ते आणि आपण पण ते मान्य केलं, कारण का त्यांनी जे काही आपल्याला पाहिजे होतं त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे.
ते दिलेलं आहे.
सहा महिन्यामध्ये इन इन्कम पण होतोय, चाळीस ते पन्नास मीटर दर महिन्याला पण मिळत आहेत आणि दोन त्यांनी तांत्रिक कर्मचारी सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे महावितरण कंपनीचं पण जे चॅप्टर आहे ते आता क्लोज झालेलं आहे. हे महा तळा तालुका विकास आघाडीचं दुसरं यश आहे. म्हणजे तिसरं, पहिलं दवाखान्याचं झालं, दुसरं तुमचं भूमी अभिलेखचं झालं आणि तिसरं महावितरणाचं झालं. आता चौथी एक गोष्ट आपण अशी काढलेली आहे, पंचवीस वर्ष झाला तालुका, तालुक्याची निर्मिती होऊन पंचवीस वर्ष झाली, सगळेजण बोलतात तालुका तालुका, कार्यालय पण आली, कार्यालयामध्ये कर्मचारी वर्ग अतिरिक्त आहे किंवा प्रभारी आहे किंवा काही कर्मचारी कमी आहेत, तर ते शासनाच्या नियमाप्रमाणे त्याच्यामध्ये काही आपण हस्तक्षेप करू शकत नाही. तो पण त्यांनी स्टाफ भरला पाहिजे, कारण का तुम्ही जेव्हा तालुक्याची निर्मिती करता तेव्हा तुम्ही त्याचा पूर्ण बाहेर भरायला पाहिजे.
पूर्णपणे स्टाफ भरायला पाहिजे.
जेव्हा एखादं कार्यालय चालू करता ते फुल फ्लेजमध्येच तुम्ही ते कार्यालय चालू करायला पाहिजे. लोकांना नुसतं दाखवण्यासाठी ते कार्यालय नसावं, तिथे सगळ्यांची कामं वेळेवर आणि चांगली झाली पाहिजेत, तर ते तालुका होण्याला महत्त्व असतं. बरं, पंचवीस वर्ष तालुक्याला निर्माण होऊन झालेली आहेत. तर तहसीलचं कार्यालय पण तुम्ही बघितलं, अद्ययावत इमारत बांधलेली आहे तिथे करोडो रुपयाची. पण त्या इमारतीमध्ये एक असा प्रॉब्लेम आहे की तो आमच्या निदर्शनास आला की तिथे जे लो नागरिक जातात, कुठले शासनाचे दाखले काढण्यासाठी जातात, उत्पन्नाचे दाखले म्हणा किंवा माझी लाडकी बहीण योजना त्याच्यासाठी पण जातात.
मग हां, सगळं खेड्यापाड्यातून ती जनता जनता येते,
अजून पण खेड्यापाड्यातून जे काय ज्या योजनांचे लाभ घेण्यासाठी किंवा जे काही शासकीय काही त्रुटी आहेत किंवा काही त्यांची काही कामं आहेत, मुलांचे काही दाखले विकले असतील ते काढण्यासाठी जातात.
मुलांची काय कामं असतील
पण तिथे पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, लोकांना इथनं पाणी घेऊन जायला लागायचं, नाही तर तिथे वीस रुपयाचं पाण्याची बाटली विकत घ्यायला लागायची. आज आपण तहसील कार्यालयाला एक निवेदन दिलेलं आहे, ते वाचून दाखवतो मी तुम्हाला. तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आज आपण तहसील कार्यालयाला एक निवेदन दिले पिण्याच्या पाण्याबद्दल. विषय असा आहे, कार्यालयात शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय करण्याबाबत. म्हणजे ही काय छोट फार मोठी गोष्ट नाही आहे त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करणं, ते कधीच करू शकले असते, पण नसेल सुचलं आणि बाकीचे पण व्याप असतात, ह्या व्यापामध्ये हे पाण्याचा विसरून गेले असते, पण त्यांना ती आपण आठवण करून दिलेली आहे.
करू शकले असते, आता विसरून गेले.
तळा तालुका अतिशय दुर्गम आणि डोंगराळ तालुका आहे. तसंच आपल्या कार्यालय शहरापासून जवळपास एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे तळा तहसील कार्यालय एक किलोमीटर लांब आहे, लोकांना चालत जायला लागतं किंवा रिक्षा नाही मिळाली तर, आणि रिक्षा यायसाठी प्रत्येकाकडे पैसे तसं नाही, म्हणून मग काही लोक चालत तिथपर्यंत जातात.
रिक्षासाठी किंवा
आपल्या कार्यालयातील कार्यालयात शासकीय योजना किंवा इतर शासकीय कामानिमित्त तळा तालुक्यातील नागरिक कायम येत असतात. यात लहान मुलं तसेच वयस्कर मंडळींचा देखील समावेश असतो. उन्हातान्हातून आपल्या कार्यालयात नागरिक येत असतात, मात्र त्यांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय आपल्या कार्यालयात उपलब्ध होत नाही. म्हणजे त्यांच्या तिथे पिण्याचं पाणी नागरिकांसाठी नाही आहे. कॅमेरे विमेरे लागलेत, अतिशय सुंदर बाकीच्या सोयी झालेल्या आहेत सेफ्टी सेफ्टीच्या दृष्टिकोनातून, आणि इतर कार्यक्रम पण चांगले राबवले जातात. तहसील कार्यालय स्वच्छता पण चांगली आहे, सगळं चांगलं आहे, पण पिण्याचे पाणी मात्र तिथे नाही.
स्वच्छता चांगली आहे, सगळं सगळं झाडं लागली
त्याच्यासाठी आपण असं त्यांना आठवण करून दिलेली आहे. त्या अनुषंगाने जोपर्यंत आपण पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय करत नाहीत तोपर्यंत प्रत्येक आठवड्याला म्हणजेच प्रत्येक सोमवारी बारा शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या आपल्या कार्यालयाला देण्यात येतील. तर आज आता आम्ही काय केलं आहे, आता आपण काय त्यांना काही जबरदस्ती तर करू शकत नाही, पण आपण निवेदनाच्या ह्याच्यातनं काय म्हणलं आहे की तुमच्याकडे जोपर्यंत फिल्टर लागत नाही आहे पाण्याचा, शुद्ध पाण्याचा फिल्टर जो असायलाच पाहिजे शासकीय कर्मचाऱ्यांना, हां मग एक आठवण म्हणून आम्ही काय केलं की त्यांना आम्ही एक आज एक पाण्याचा बॉक्स बारा बाटल्यांचा त्यांना आपण आज एक दिलेला आहे.
आठवण म्हणून आम्ही
आणि त्या पाण्याचा बॉक्सचा देण्याचा मागचा हेतू असा आहे की ते पाणी जे काही कोण तहानलेली लोकं असतील त्या लोकांना बारा बाटल्या तर काय पूर्ण आठवड्यासाठी काही उपयोगी पडणार नाही आहेत, पण एखाद्याची तरी तहान भागेल दिवसातनं, एवढं पाणी आपण त्यांना आत्ता भेट म्हणून दिलेलं आहे.
त्यांना तुम्ही द्यावं.
आणि दर आठवड्याच्या सोमवारी आपण त्यांना एक पाण्याचा बॉक्स देणार आहोत जोपर्यंत ते फिल्टर लावणार नाही तोपर्यंत. ज्या दिवशी ते फिल्टर लावतील त्या दिवशी आम्ही ते पाणी देण्याचं बंद करू, पण तोपर्यंत नियमाने सकाळी अकरा वाजता दर सोमवारी तिथे एक पाण्याचा बॉक्स पायरीवरती ठेवलेला असणार आहे. तसं आज पण आम्ही ठेवून आलोय आणि तसं निवेदन पण दिलेलं आहे. अशा ज्या गोष्टी आहेत,
तरी तरी आपल्याला गॅरंटी आहे की तळा तहसील मॅडम
हां त्यांनी आम्हाला निवेदन देताना जे नायब तहसीलदार आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की पालांडे राव पालांडे रावसाहेब त्यांनी आम्हाला सांगितलं की नवरात्र जेव्हा बसतायत तेवढ्या तेवढ्या पिरियडमध्ये आम्ही इथे शुद्ध पाणी पिण्याची फिल्टर लावणार आहोत.
पालंडे
हे सुचवलं ते तुम्ही चांगलं केलेलं आहे, पण आम्ही ते करणारच आहोत आणि ते करणार. जेव्हा ते करतील तेव्हा आपण ते पाण्या पिण्याच्या पाण्याचे बॉक्स देणं बंद करायचं आहे. सोमवारपासून दर सोमवारी आज पण दिलं, पुढल्या सोमवारी पण देणार, त्याच्या पुढल्या सोमवारी जोपर्यंत ते बसवत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना पाण्याचा एक बॉक्स आमच्याकडनं भेट म्हणून देणार आहोत. अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत ना ह्या तालुक्यात नाही केल्या ना तर भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. दबाव कोणाचा कोणावरती राहिलेला नाही आहे, कोणी विरोधक राहिलेला नाही आहे. आणि विरोधकाचं काम काय असतं माहिती का, गाडीला ब्रेक लावणं. स्पीड ब्रेकर असतात रस्त्यावरती वळणाच्या आधी, शाळेच्या आधी. का देतात स्पीड ब्रेकर किंवा गतिरोधक? मुले मुले मुलांची शाळा असते, एखादा भरधाव वेगाने गेला तर त्याला स्पीड ब्रेकरवर समजावे, त्यांनी गाडी स्वतःच्या गाडीचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी स्पीड ब्रेकरवरती तो गाडी माणूस सावकाश घेतो का, तर पुढे काहीतरी आहे.
का अपघात व्हायला नको
अपघात व्हायला नको, लहान मुलं असतात. तसं तळा तालुक्यातील कोणाला स्पीड ब्रेकर माहिती नाही आहे, सगळ्यांनी स्पीड ब्रेकर काढलेले आहेत. ते स्पीड ब्रेकर आता तयार करायचे आहेत आपल्याला आणि ते आम्ही तयार केलेले आहेत आणि ते लोकांच्या फायद्यासाठी करायचे आहेत. नाही तर एखादी जोरात गाडी आली तर त्याचा अपघातात तुम्हालाच काहीतरी त्याचं होणार आहे. याच्या सगळ्या गाड्याच्या जोरात पडतायत ना, यांना जरा ब्रेक लागले पाहिजेत, म्हणून तळा तालुका विकास आघाडी काम करणार आहे. नाही तर हे अपघात केल्याशिवाय थांबणार नाही आहेत.
आणि प्रामाणिकपणे करणार आहे, कुठलाही निस्वार्थी
आणि प्राम हां ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमचं इलेक्शनचं नाही, आम्ही मागे पण बोललो, कुठल्या निवडणुकीला कोणाला पाडायचं नाही आहे आणि कोणाला निवडून आणायचं नाही आहे. कुठलीच तळा तालुका विकास आघाडी निवडणुकीच्या भानगडीत पडणार नाही. कुठलीच गोष्ट अशी होणार नाही की ती निवडणुकीच्या अनुसरून आम्ही करणार आहोत. निवडणूक असली तरी आम्ही बोलणार आणि निवडणूक नसली तरी बोलणार, पण नागरिकांची कामं आम्ही शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि ती लोकोपयोगीच कामं असणार आहेत, अशी वैयक्तिक कोणाची कामं
नसली तरी पण बोल, त्यासाठी किती संघर्ष करायला लागले तरी चालते
हां त्यासाठी कितीही संघर्ष करायला लागला तरी आम्ही करणार आहोत, तर करणार आहोत.
आणि करतोय आता सध्या आम्ही.
आणि आता चार आम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत, चारही मुद्द्यांमध्ये तळा विकास आघाडी पूर्णपणे सक्सेस ठरलेली आहे, म्हणजे यशस्वी ठरलेली आहे. आता हा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे ह्याच्यामध्ये पण आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की तळा तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये पिण्याच्या पाण्याचा फिल्टर हा बसणार आणि तो बसवल्याशिवाय आम्ही काही चैन आम्हाला पडणार नाही.
गॅरंटी आहे,
नागरिकांना पिण्याच्या पाण्याची, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय तळा तहसील कार्यालयामध्ये होणार आणि ते करणार आणि ते गरजेचं पण आहे.
हो, गरजेचं आहे आणि गरजेचं आहे.
नमस्कार.